तर शुभ सकाळ मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन अशी छान अशी सुरुवात आपल्या शेतातीलच फुलांनी करूया आपण आज. तर देवपूजेसाठी मी फुलं आणलेली आहे ते. तर चला आता देवपूजा आपण पटपट आवरून घेऊ, नाश्ता पाणी आवरू आणि शेतात पण जाऊन आज आपल्या झेंडूचा सुंदर सुंदर असा बाग आपण बघू. तर आपला सकाळी सकाळी मस्तपैकी छान असा नाश्ताही झाला आणि नाश्ता झाल्यानंतर आपले मिस्त्री मामा आलेले आहेत एक बांधकामासाठी. हे बघा, आतमध्ये मामांचं चाललेलं आहे प्लास्टर आणि बाहेरही आपल्या काही मिस्त्री मामांचं चाललेलं आहे काम. तर जे काय आपण शेडचं काम करत आहे ना मैत्रिणींनो, त्याचंच बांधकाम चाललेलं आहे. तर हे बघा, साईडने आता भिंत साईडने अशी थोडी थोडीशी आपली रचई काम चाललेली आहे. तर आपल्या अंगणामध्ये सगळा काही पसारा येऊन पडलेला आहे, खडी मुरम बिरम अंगणामध्ये टाकण्यासाठी. आणि हे बघा, आपल्या गव्हाणीचं मस्त प्लास्टर झालंय. आणि त्यानंतर ह्या साईडचा कालला कोबा करून घेतलेला आहे मैत्रिणी. हे बघा असा गायांच्या खाली तर कसं असा खाचा पाडलेले आहेत, मस्तपैकी चौरस केला आहे आणि चौकोनी फरशीसारखा आणि खाचा पाडून घेतलाय, कारण गाया याच्यावरून निसरू नये म्हणून. आता इथून गाया सोडून आपण दुसरीकडं बांधलेलं आहे, कारण आपलं चाललेलं आहे इथं काम म्हणून. तर चला आता नाश्ता पाणी झालं, आता जेवणाची तयारीसाठी भाजी करावी लागणार आहे. तर भाजीसाठी मला जायचं आहे आपल्या शेतात गवाऱ्या आणायला. तर आता इथं बांधकाम केले, तर आपण साईडला खाली उतरून आपल्या शेतात जाऊ, कारण आता आणायचे आहे गवार तोडून. तर चला मग आपलं झेंडूचंही शेत आहे, कारण त्याच्याकडेलाच गवारीचं एक वळ लावलेली आहे. तर हे बघा इथली आता सकाळपासून एवढे हे करत आहे काम केलेलं आहे, कारण मिस्त्री लोक आपले लवकरच येतात आणि त्यांचं आल्यावर अगदी पटपट पटपट काम चालू होते. तर मी तुम्हाला आपलं हे बघा घराच्या जवळच आपलं झेंडूचं शेत आहे. तर आता मस्तपैकी झेंडूही फुलायला लागलेला आहे मैत्रिणी. हे बघा चांगले चांगले मस्त फुलं आले ते, छान छान आपल्या झेंडूला फुलं आले. तर त्या साईडला जायचं आहे, कारण त्या कडेला गवार आहे. तर म्हटलं चला आता आपण गवार तोडून घेऊ. तर मैत्रिणींनो मस्तपैकी लागवड झाली, 2-3 दिवस आपली जवळजवळ 4 दिवस लागवड चालली होती आणि त्यावेळेसला आभाळ येत होतं, पण आता बघा किती सारं ऊन पडलेलं आहे. मध्येच एक गवत पण उगले, मोठं झाले. हे बघ झेंडूच्या मध्ये एवढं मोठं गवत उगलं होतं मैत्रिणी, उपटून काढलं. पण आता आभाळ काय नाहीये, चांगलं कडक असं ऊन पडलेलं आहे. आणि म्हटलं चला आता झेंडूच्या कडेला आपली गवार आहे, तर दाखवावी गवार तोडायचे, किती टपोरे टपोरे फुलं झाल्यात असं मस्त. मैत्रिणींनो छान असा आपला बाग फुललेला आहे आणि आयुष्यामध्ये ना काम करावंच लागतंय मैत्रिणींनो. अरुणा झाली गवार तोडून? हवा का इकडं अरुणा पण आमच्या आली होती गवार तोडायला आणि म्हटलं चला आपणही थोडीशी तोडावी.
तर हे बघा, अरुणाने मस्तपैकी गवार तोडली ना अरुणा?
हा.
<laughs> हे बघा, अशी गवार आहे. तर म्हटलं चला आता अरुणाने तोडली आणि आता मलाही तोडायची आहे भाजीसाठी गवार. अशी मस्तपैकी गवार आहे. चल मी पण तोडून घेऊन येते हा.
हा.
तर काम मैत्रिणी करावंच लागतं, काम केल्याशिवाय काय नाही. कारण जर काम केलं नाही तर आपलं हिरवंगार अशी शेती आणि अशी भारी दिसणार नाही. कारण कष्ट कष्ट तर करावं लागतंय. आता याआधी एकदा खुरापणी केली होती, परंतु मैत्रिणी परत जरा जरा गवत झालेलं आहे. हे बघा, आता ते पण गवत खुरपून काढावं लागणार आहे. आपण म्हणतो ना, डोळे मैत्रिणी इतके छोटे, इतके छोट्या डोळ्यांमध्ये देखील पूर्ण आकाशाला गवसणी घालण्याची ताकदसुद्धा या डोळ्यांमध्ये आहे. तर तसंच आयुष्य आहे मैत्रिणींनो आपलं. तर आयुष्यामध्ये सुद्धा चढ उतार असतात. तर उन्हामागून सावली आणि सावली मागून ऊन असं नेहमी येत असतं. तसंच आपल्या जीवनामध्ये देखील सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख येत असतं मैत्रिणींनो. परंतु याला देखील असे म्हणजे गवसणी घालण्याची ताकद आपल्या ह्या आयुष्यामध्ये आहे. आयुष्य हे देवाने दिलेली अनमोल देणगी आहे आणि चांगल्या वृक्षाचा जर आपण आधार घेतला तर आपल्याला सावली देखील चांगलीच मिळते मैत्रिणींनो. हे बघा, मी आलेले आहे आता चिकूच्या झाडाजवळ. आणि जर आपण असे झाडं झुडपं लावले तर आपल्याला खाण्यासाठी देखील चांगला उपयोग होतो मैत्रिणींनो. आधी केलेच पाहिजे, म्हणतात ना, केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे. नाही जर केलं तर आपल्याला काय मिळणार नाही मैत्रिणींनो. तर असे चिकू देखील आपले मोठे मोठे झालेले आहेत बघा चिकूच्या झाडाचे. म्हटलं चला आता आपण चिकू पण तोडून घेऊ, कारण हे बघा चांगले काही काही मोठे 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 झालेले, जे जे मोठे मोठे चिकू झालेत ना तर ते सगळे मी आज तोडून घेणार आहे. हा चीक लय चिकट असतो मैत्रिणींनो, तर हा चिकट झालेला चीक आपल्या कपड्यांना नाही लागला पाहिजे, नाही ते सगळे कपडे चिपूक चिपूक होऊन जातील आपले, चिटकून हाताला चिटकत लय हा चीक. तर बघा चांगले चिकू पण आलेले आहेत आपले मस्तपैकी. खूप चिकूच्या झाडं आता आले, पहिल्यांदाच तोडते बरं का आता ह्या वर्षाची चिकू. कारण हे बघा इकडे बघू शकताय किती सारे चिकू लागलेले आहेत आपल्या झाडाला. बघ वरतीपर्यंत सगळ्या साईडनी चिकू आलेत. तर जे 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 मोठे मोठे आहेत सगळे चिकू तोडून घ्यायचे मैत्रिणी. हे बघा, आणि पुढे जांबाच्या झाडाला देखील आपण जांब बघायला जाणार आहे. तर चला आता मी पटपट घेते जरा चिकू आणि आपलं आपलं पेरूचं झाड म्हणतो, पेरू किंवा जांब, आमच्या इकडं जांब पण म्हणतात. तर मी तोडून घेते मैत्रिणींनो. तर कसा वाटला आपला आजचा नाश्ता आणि आपले गोड गोड असे चिकू, तर सांगा सगळ्यांनी. आता व्हिडिओला इथेच समाप्ती करते. बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.